पहिल्यांदाच पिंपळगावच्या नगर परिषदेचा या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. पहिला नगराध्यक्ष आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचा आहे, पहिली बॉडी आपल्याला निवडून द्यायची आहे. आपल्याला कल्पना आहे की मोठं मतदान या शहरामध्ये आहे, या गावात आहे, पण आतापर्यंत ग्रामपंचायत या ठिकाणी होती. बगजी ओझर, पिंपळगाव या दोन्ही ठिकाणी आपल्या सरकारने मान्य देवेंद्रजींनी नगर परिषद या ठिकाणी केलेली आहे. आपल्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मागणी होती आणि निश्चित नगर परिषद झाल्यामुळे एक मोठा विकास त्या बाजूने घोडदौड या ठिकाणी या शहराची होणार आहे. वरती केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, मोदींचं सरकार आहे, राज्यामध्येही भाजपचं सरकार आहे, महायुतीचं सरकार या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे, आपल्या या शहराचा विकास करायचा असेल, आपल्या गावाचा विकास करायचा असेल, मोठा निधी जर आपल्याला या ठिकाणी आणायचा असेल तर आपल्या मताचं सरकारही आलं पाहिजे, आपल्या मताची खाली बॉडी असली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी भाजप, सेना, शिंदे गट यांची युती या ठिकाणी आहे, आपण आम्हाला या ठिकाणी निवडून द्यावं. आमचे नगराध्यक्ष डॉक्टर मनोज बर्डे हे या ठिकाणी उमेदवार आहेत. आपले सगळे सत्तावीस नगरसेवक या ठिकाणी आहेत. तुम्ही यांना निवडून द्या. मी आपल्याला आश्वासित करेन की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कुठलाही निधी मी कमी पडू देणार नाही. सगळा जो निधी असेल तो आपल्या शहरासाठी प्रामुख्याने आपण या ठिकाणी देऊया. तुमचं शहर मी गाव म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रह आहे की भाऊ तुम्ही आमचं गाव दत्तक घ्या. निश्चित पिंपळगाव मी या ठिकाणी दत्तक घेतलेला आहे, त्यामुळे तुम्ही निधीचा फंडाची कुठलीही काळजी करू नका. पण मी सांगेल की आपण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, युतीचे उमेदवार आहेत, भाजप सेनेचे, त्यांना या ठिकाणी निवडून द्यावं, सगळ्या सदस्यांना या ठिकाणी निवडून द्यावं. शंभर टक्के तुम्ही जर बॉडी आमची या ठिकाणी निवडून दिली तर मला वाटतं अधिक वेगाने आपल्याला काम करता येईल. जे प्रस्थापित आहे, वर्षानुवर्ष म्हणता आमच्याशिवाय कोणीच नाही. आता महाराष्ट्रामध्ये असे मोठे मोठे संस्थानिक आहेत, मोठे मोठे सगळे स्वयंभू नेते आहेत, पण त्यांना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या शहरामध्ये सुद्धा सामान्य कार्यकर्ते आमचे आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांना एकदा संधी द्यावी, त्यांना निवडून द्यावं आणि पुढची जबाबदारी सगळी आमचीच राहील. आपल्या विकासाची आम्ही आपल्याला खात्री देतो. पुन्हा आपल्याला आवाहन करतो की भाजपचं कमळ निशाणी आहे, शिवसेनेची धनुष्यबाण निशाणी आहे. आपण ज्या ज्या ठिकाणी दोन्ही निशाण असतील त्यांना मतदान करावं आणि आम्हाला निवडून देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी, एवढंच आव्हान मी आपल्याला विनंती आपल्याला या ठिकाणी करतो.